श्री गुरुदेव मंडळी, मी तृप्ताली कोवे. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम प्रणित स्वस्वरूप संप्रदाय आयोजित वसुंधरा पायदिंडी सोहळा 13 सप्टेंबर 2024 यामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर मोगा झिलपी येथून ही वसुंधरा पायदिंडी निघाली आहे. तब्बल 987 किलोमीटरचे अंतर पार करत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. गतवर्षी देखील ही दिंडी निघाली होती श्री क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि मुंबई उपपीठावरून. यावर्षी या पीठांसोबतच नागपूर आणि तेलंगणा पीठाला देखील हे भाग्य लाभले आहे. आणि म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, आजी सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा घनो, आजी सोनियाचा दिनो. खरोखरच आज सोनियाचा दिन आहे, म्हणजे मौलिक आहे, ज्याची तुलना दुसऱ्या कुठल्याही उपमेने होऊ शकणार नाही. पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून पर्यावरण संरक्षणाचा मौलिक संदेश घेऊन तो संदेश प्रत्येक जनमानसामध्ये पसरविण्यासाठी, प्रत्येकाच्या मनामनात रुजवण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी निघाली आहे श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने 13 सप्टेंबरला. चला तर मंडळी, आपणही या दिंडीत सामील होऊया आणि या दिंडीचा आनंद घेऊया. मंडळी, आजचा दिंडीचा पहिला दिवस 13 सप्टेंबर. पहाटेच्या मंगलमय वातावरणात पक्ष्यांच्या मधुर गुंजनाच्या सानिध्यात काकड आरती संपन्न झाली.
तदनंतर मंगलमय आणि भक्तिमय अशा वातावरणात पुरोहित्वांद्वारे पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर पीठाचे पीठप्रमुख श्री राजेंद्र केशवरावजी भोयर यांनी सपत्नीक शास्त्रोक्त पद्धतीने जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
तदनंतर अतिशय श्रद्धापूर्वक आनंदपूर्वक धूपारती संपन्न झाली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
त्यानंतर पीठातील सर्व महिला व पुरुष पदाधिकारी यांच्या हस्ते पायदिंडीत जाणाऱ्या यात्रिकींना तिलक लावून, उपरणे आणि टोपी घालून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच सुवासिनी यांनी आरती ओवाळून त्या सर्व यात्रिकींचे औक्षण केले.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
पीठावर जमलेल्या सर्व यात्रिकींना, सर्व कार्यकर्त्यांना तसेच परमपूज्य जगद्गुरु श्रींचा हा पायी दिंडी सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी जमलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मंडळी, आता तो क्षण जवळ आलाय ज्याची आपण आतुरतेने वाट बघत आहोत. परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका उत्साहात आणि जल्लोषात मनमोहक सुंदर अशा विविध फुलांनी सजविलेल्या पालखीमध्ये विराजमान करण्यात आल्या.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
तदनंतर पालखी परिक्रमेला टाळ मृदुंगाच्या साथीने आणि मुखी गुरुमाऊलींच्या अखंड नामघोषात सर्व यात्रिकींसोबत पालखी परिक्रमा सुरू झाल्या.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
मुखी नाम मनी ओढ आतुरता जगद्गुरु श्रींच्या भेटीची. धुंद होऊनी नामघोष करत अतिशय भक्तिमय अशा वातावरणात पालखीच्या 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्या.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पालखी परिक्रमेनंतर ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण आसमंत दुमदुमला. सर्व यात्रिकींच्या मनातील उत्कट भक्तिभावाने वाजत गाजत नाचत नव चैतन्य घेऊन परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका टाळ मृदुंगाच्या तालात सर्व यात्रिकींच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हर्ष उल्हासात अंतःकरणातील शुद्ध आणि सात्विक प्रेमभाव तसेच गुरुमाऊलींच्या अखंड नामघोषात सुंदर अशा सजलेल्या अतिशय मनमोहक जणू मखमली फुलांची चादर, जणू श्रावणाचा हिरवा गालीचा अंथरलेल्या या सुंदरशा रथामध्ये परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका विराजमान करण्यात आल्या.
आणि या वसुंधरा पायदिंडी आनंदात जल्लोषात गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तूच योगीराया या नामगजरात आपले भक्तीचे, श्रद्धेचे आणि निष्ठेचे पहिलं पाऊल टाकत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण केले. आणि म्हणून मला म्हणावंसं वाटतं, पायी हळूहळू चाला, मुखाने नरेंद्र नाम बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने नरेंद्र नाम बोला. चला तर मंडळी, आपणही या दिंडीत जाऊया, माऊलींच्या या भक्तिमय वातावरणात रंगून जाऊया आणि या वसुंधरा पायी दिंडीचा आनंद घेऊया.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
मंडळी, आपल्याला प्रश्न पडला असेल की या दिंडीचे नाव वसुंधरा का ठेवण्यात आले आणि याचा नेमका उद्देश काय? तर ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमानवाढ, वातावरणातील ओझोन वायूचा थर कमकुवत होऊन सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत, जने पृथ्वीवरील तापमान झपाट्याने वाढत आहे. वेळी अवेळी पाऊस पडणे, चक्रीवादळ येणे, भूकंप होणे, औद्योगिक विकासासोबत वाढलेले प्रदूषण, सुधारित जीवनमानासोबत वाढलेली गाड्यांची संख्या, प्रगतीच्या महामार्गावर चालत असताना होणारी वृक्षतोड, अशा अनेक कारणांमुळे निसर्गाचा समतोल ढासळत चाललाय. म्हणून या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी, वसुंधरा म्हणजे आपल्या पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी ही वसुंधरा पायदिंडी पुढे पुढे मार्गस्थ झाली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नैवेद्याला हात लावून तो नैवेद्य श्रींना भरवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः.
प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, समानाय स्वाहा. नैवेद्यार्थे मध्ये पानीयं जलं समर्पयामि.
करोद्वर्तनार्थे सपुष्प गंधम समर्पयामि. चरणावरती वाहून द्यायचंय. मुखवासार्थे विडाभोगी फलं तांबूलम
विधेमा.
ओम भूर्भुवः स्वाहा. जगद्गुरु श्री शरणारविंदाभ्यां नमः. फलं श्रींच्या शरणी मनोभावे प्रार्थना करायची आहे. ओम
वाढला. अज्ञानांध जनांसी मुक्त करुणी शांते पदे वैसवी विज्ञाप्ती तुझ दीन मागवी तुझे.
मानो गोमानो श्वे घोरे.
मानव रुद्रभामिनो बधिरे हरिवन्तः सदमिन्महवामहे.
ओम सिद्ध सिद्धाय विद्महे परमसिद्धाय धीमहि
तन्नो नरेन्द्र प्रचोदयात्.
भूर्भुवः स्वाहा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.